निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. आंदेकर टोळीतील गुंडानं तरुणावर तीक्ष्ण शस्त्रानं वार केल्याची घटना मंगळवार पेठेत घडली आहे. या प्रकरणी फरासखाना पोलिसांनी एकाला अटक केली असून साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैभव गंगणे असं जखमी झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी ऋषभ आंदेकर याला अटक करण्यात आली आहे. त्याचे साथीदार गणेश वड्डू, आयुष बिडकर, जयेश लोखंडे, पंकज वाघमारे यांच्यासह सहा ते सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत गंगणे यांना फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गंगणे आणि आरोपींमध्ये वाद झाला होता. सोमवारी मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास गंगणे आणि त्याचा मित्र मंगळवार पेठेतील मोदी पेट्रोल पंप परिसरातून निघाले होते. त्यावेळी आरोपींनी त्याला गाठलं. शिवीगाळ करून आरोपींनी मारहाण केली. तसेच त्याच्यावर तीक्ष्ण शस्त्रानं वार करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, फरासखाना विभागाचे सहाय्यक आयुक्त ठोंबरे यांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करतायत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.